नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. एक एप्रिलपासून लागू होणार नवी पेन्शन योजना, तर सरकारी कर्मचाऱ्यांचा काय होणार फायदा? चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. एक एप्रिलपासून कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन स्कीम लागू होणार आहे आणि ही योजना नॅशनल पेन्शन सिस्टमनुसार काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना लागू असणार आहे. या पेन्शन योजनेची वैशिष्ट्ये नेमकी काय, चला तर पाहूया. ही योजना सरकारच्या सध्याच्या आणि नव्या कर्मचाऱ्यांसाठी एन पी एसनुसार ऑप्शनल असणार आहे. कर्मचाऱ्यांना बेसिक सॅलरी आणि डी एच्या दहा टक्के रक्कम दर महिना द्यावी लागेल. सरकारी कर्मचाऱ्यांना ही योजना निवडण्यासाठी ते जॉईन झाल्यानंतर तीस दिवसाच्या आत अर्ज करावे लागेल. तर जे कर्मचारी बारा महिन्यापेक्षा जास्त काम करत आहेत त्यांना पुढील तीन महिन्यासाठी या योजनेचा अर्ज भरता येणार आहे. सरकारने या योजनेचा एवढा गाजावाजा केला तर मग कोणत्या सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार फायदा तेही पाहूया. दहा वर्ष नोकरी पूर्ण करणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्यांना प्रत्येक महिना किमान दहा हजार रुपये पेन्शन मिळण्याची खात्री असणार आहे. पंचवीस वर्ष सेवा करून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या बारा महिन्याच्या पगाराच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून मिळणार आहे. तर कर्मचाऱ्यांचा मृत्यू जर झालाच तर कुटुंबांना अंतिम पेन्शनच्या साठ टक्के हिस्सा हा कौटुंबिक पेन्शनच्या रूपाने मिळणार आहे. या योजनेमुळे रिटायरमेंट फंड आणि पेन्शन कशी मिळणार तेही पाहूया. यू पी एसनुसार निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना एक रकमी रक्कम मिळणार आहे. ती त्यांची शेवटची बेसिक सॅलरी आणि डी एच्या दहा टक्के असणार आहे. एखाद्या कर्मचाऱ्यांना पंचवीस वर्ष नोकरी केल्यानंतर स्वेच्छा निवृत्ती घेतली तर त्याला त्याची सामान्य निवृत्ती जेव्हा होईल तेव्हाच पेन्शन मिळणार आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्यांनी पंचावन्नव्या वर्षी व्ही आर एस घेतली आणि त्याच्या निवृत्तीचे वय साठ वर्ष असेल तर साठ वर्षाचं झाल्यानंतर पेन्शन मिळेल. ही योजना महागाई भत्त्याच्या आधारावरही असणार आहे. त्यामुळे पेन्शनर्सला वाढत्या महागाईपासून दिलासा मिळणार आहे. ही पेन्शन योजना कमी पगार असलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी बनवण्यात आलेली आहे. यामध्ये खात्रीशीर पेन्शन, फॅमिली पेन्शन आणि किमान पेन्शन याचा फायद्यांचा समावेश असणार आहे. त्यामुळे आता निवृत्तीनंतर आर्थिक बळकटी ही कर्मचाऱ्यांना मिळणार आहे.